नमस्कार मंडळी, आज आपण वैभव लक्ष्मी मातेच्या चमत्कारापैकी एक चमत्कार बघणार आहोत. तर एका मुलीचे लग्न ठरत नव्हते. लताबाई या मध्यमवर्गीय गृहिणी. त्यांच्या नात्यातील सर्व मुली बहुतांशाने तशा सुंदर व गोऱ्या होत्या, परंतु त्यांची मुलगी मात्र सावळीच होती. याची खंत त्यांना सदैव वाटत होती. त्यांची मुलगी सुनीता पदवीधर झाली तरी तिचे लग्न कुठेच जमत नव्हते. त्यामुळे लताबाई सतत चिंताग्रस्त राहायच्या. केवळ शिक्षणातच नव्हे तर घरकाम, विणकाम, शिवणकाम यामध्येही ती खूप हुशार होती. लोक अंतरंगापेक्षा बाह्यरंगाकडे जास्त बघतात. त्यामुळे लग्नासाठी तिचे रूप कुणालाही आवडेनासे झाले. एकदा सहज सुनीता तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. तिची मैत्रीण तेव्हा श्री लक्ष्मी मातेच्या व्रताचे पुस्तक वाचत होती. सुनीताला वाचण्याची पहिल्यापासूनच आवड होती. त्यामुळे ती ते पुस्तक हातात घेऊन चाळू लागली. तिचे कुतूहल जागे झाले. पुस्तक वाचताना तिच्या चेहऱ्यावरचे बदल पाहून तिच्याच मैत्रिणीने विजयाने योग्य अंदाज लावला. विजयाने तिला सांगितले, सुनीता, हे व्रत केल्यामुळे माझ्या परिचितांच्या सर्व चिंता दूर होऊन त्यांना इच्छित फळ मिळाले आहे. मला वाटते तू हे व्रत अवश्य करावे. तुलाही याचा नक्कीच फायदा होईल. सुनीताला विजयाचे म्हणणे पटले. तिने विजयाकडे ते पुस्तक मागितले. विजयाने ते आनंदाने तिला दिले. ती विजयाकडे ते पुस्तक घेऊन घरी आली. तिने त्यांच्या दोघींचे सर्व संभाषण आईला सांगितले. आईच्याही मनात आशेची पालवी फुटली. तिने आनंदाने सुनीताला हे व्रत करण्यास सांगितले. दुसऱ्याच दिवशी शुक्रवार होता. ती सकाळी लवकर उठली. स्नान केल्याबरोबर तिने श्री लक्ष्मी मातेच्या 11 शुक्रवाराच्या व्रताचा संकल्प केला आणि व्रताला नेहमीप्रमाणे मनोभावे सुरुवात केली व पहिल्याच दिवशी रात्री सुनीताची मावशी व काका एक स्थळ घेऊन आले. मुलगा डॉक्टर MD होता. त्याने घराचे प्रतिष्ठित होते. बंगला, गाडी, नोकरचाकर सर्व काही होते. मुलाला पदवीधर परंतु साधी व शांत धार्मिक मुलगी हवी होती. काकांनी सांगितलेली सर्व माहिती ऐकून सुनीताला खूप आनंद झाला. तिने लक्ष्मी मातेची कृपा ओळखली. लवकरच मातेच्या आशीर्वादामुळे तिचा विवाह धूमधडाक्यात पार पडला. मातेचे हे व्रत जे मनोभावे करेल त्यामुळे त्याला लगेचच फळ मिळेल. सर्वांनी श्रद्धेने म्हणा, जय श्री लक्ष्मी माता. अशा प्रकारे लक्ष्मी मातेची एक चमत्कारिक कथा इथे संपन्न झाली. श्री स्वामी समर्थ.